Three Cheers च्या नवीन एपिसोडमध्ये आज मी पुन्हा गिरिजासोबतच आहे आणि गिरिजाने आज केलं chocolate mousse. इतकं छान chocolate mousse आहे ते की बघूनच टेम्प्ट झालंय. खाण्याआधी आधी रेसिपी बघायला लागेल, तर आधी रेसिपी बघूया.
नक्कीच.
रेसिपी बघा आणि ते बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आज आपण बनवतोय chocolate mousse. त्याच्यासाठी खूप कमी साहित्य लागतं, तर आपण आता साहित्य बघूयात. हे आहे फ्रेश व्हिपिंग क्रीम, जे मी अमूलचं वापरलेलं आहे, रेड ह्यातलं.
ओके.
ह्याच्यासाठी ब्लू वापरायचं नाही, रेडच बॉक्स वापरायचा, कारण का ह्याच्यात फॅट कंटेंट जास्त असतं.
अच्छा.
सो mousse सेट व्हायला त्याची लवकर मदत होते, लवकर सेट होतं.
ओके, रेडमुळे mousse लवकर सेट होईल.
ह्याच्यात फॅट थर्टी पर्सेंट फॅट आहे आणि जे आपण ब्लू जे पाकिट असतं, म्हणजे छोटं कार्टन असतं, त्याच्यामध्ये कमी फॅट असतं, त्यामुळे प्रेफरेबली रेड बॉक्स वापरायचा chocolate mousse करताना.
ओके. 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 ओके.
त्याच्यामध्ये आपण घालूया साधारण एक चमचा पिठी साखर. पिठी साखर ही आपल्या घरातली पिठी साखर पण चालते किंवा आजकाल जी आयसिंग शुगर मिळते दुकानात ती पण आपण वापरू शकतो.
हो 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 वापरू शकतो. हो.
सो आपल्याला किती गोड हवंय त्यानुसार आपण पिठी साखर घालायची. सो शक्यतो एक चमचा पिठी साखर खूप होते, अराउंड चार सर्विंग mousse करायला खूप होते.
ओके.
एक चमचा किंवा सव्वा चमचा, डिपेंडिंग ऑन किती गोड हवंय त्याच्यावर.
ओके.
आता हे हे जे आहे हे मेन इन्ग्रेडियंट आहे.
हो.
सो हे आहे गनाश म्हणतात ह्याला.
अच्छा.
सो हे मी ब्लू अमूलचं बॉक्स जे क्रीम असतं ते आणि chocolate कट करून हे बनवून ठेवलं होतं आदल्या दिवशी, कारण का हे गार होऊन सेट व्हायला लागतं, त्याच्यानंतरच आपण ते mousse वापरू शकतो.
ओके.
ओके, सो आता आपण आधी क्रीम बीट करून घेऊयात थोडं आणि मग त्याच्यात गनाश घालूयात. साधारण हे मिक्सचर कसं तयार कसं रेडी आहे हे समजायचं, तर जेव्हा आपण ब्लेड्स उचलतो तेव्हा हे जे पीक्स आहेत ते फर्म राहिले पाहिजेत, खूप आडवे पडायला नाही पाहिजेत, म्हणजे की आपलं mousse तयार झालं आणि रेडी टू सेट आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. ओके. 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 ओके.
सो आता आपण हे mousse ग्लासमध्ये सेट करायला ठेवूया. असे mousse कप्स बाहेर बाजारात मिळतात. जर तुम्हाला तसं नसेल करायचं तर नॉर्मल आपले जे घरातले काचेचे बाउल्स असतात त्याच्यात पण तुम्ही सेट करायला ठेवू शकतो.
हम्म, हम्म. मला ठेवू शकतो.
इंडिव्हिज्युअल हवं तर इंडिव्हिज्युअल किंवा मोठ्या बाउलमध्ये पण तुम्ही सेट करायला ठेवू शकता.
ह्याच्यामध्ये आपण अजून एक व्हेरिएशन करू शकतो की तुम्हाला जर मोर चॉकलेटी हवं असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही खाली ओरिओ क्रीम बिस्किट जे असतात त्याचं क्रम्बल करायचं, ते खाली घालायचं एक लेअर आणि त्याच्यावर हे chocolate mousse घालून तुम्ही तसंही सर्व करू शकता.
हम्म. हम्म. ओके. ओके. Okay okay.
म्हणजे Oreo chocolate mousse असं व्हेरिएशन त्याच्यात होऊ शकतं.
Okay. ओके.
हे अजून आपल्याला छान डेकोरेट करायचं असेल तर आपण त्याच्यावर एक डॉलप क्रीम घालू शकतो
हम्म. आहा.
आणि त्याच्यावर डेकोरेटेड विथ chocolate. मग ते तुमचं डेअरी मिल्क असेल, जे तुम्हाला आवडतं ते, dark chocolate, milk chocolate, white chocolate, जे तुम्हाला आवडतं ते तुम्ही तुम्हाला त्याच्यावर स्प्रिंकल घालायचे काय जे हवं ते तुम्ही घालू शकता. सो हे तयार आहे आपलं chocolate mousse, eggless chocolate mousse.
So हे chocolate mousse तयार झालं इतक्या सोप्या पद्धतीने केलं.
आता पाहिजे
खाऊन तर पाहायला पाहिजे. तुम्ही बघू शकता, क्रीम आहे, chocolate आहे आणि लुक काय बोलायचं, आहा,
मूज आहे, melt in the mouth.
इतकं पटकन मेल्ट होत आहे ते. अप्रतिम चव आहे, फार गोड नाही आहे, balance आहे सगळं.
Thank you,
तुझ्या हातात खरंच जादू आहे, मजा आली मला.
thank you so much, thank you.
तर तुम्ही नक्की ऑर्डर द्या आणि हा अनुभव तुम्ही स्वतः घ्या, कारण जोपर्यंत आपण ऑर्डर देत नाही, खात नाही, तोपर्यंत आपल्याला कळत नाही की समोरची व्यक्ती इतकी तारीफ का करते, आणि हे मनापासून आहे.
कळत नाही. नक्कीच नक्कीच नक्कीच.
सो नक्की ऑर्डर द्या. Thank you Girija. अगं तू इतक्या छान छान रेसिपी दाखवतेस आणि आपल्या दोन्ही रेसिपीजना खूप छान रिस्पॉन्स मिळतोय.
Thank you so much.
सो chocolate mousse ही कल्पना काय आहे आणि मला chocolate mousse विषयी सांग ना थोडंसं.
Mousse हे एकदम लाईट डेझर्ट आपण म्हणू शकतो.
हो हो
मोर ऑफ म्हणजे की पार्टीसाठी की जे प्री प्रिपेअर करू शकतो आणि डायरेक्ट सर्व करू शकतो.
हो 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 हो
आणि ॲज तुम्ही रेसिपी तर बघितलीच, त्याच्यामध्ये खूप जास्त सामान लागतंय किंवा खूप वेळ जातोय असंही नाही, क्विक क्विक आहे.
हो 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 अगदी सहज होते. येस.
आणि त्याचं व्हेरिएशन म्हणाल तर तुम्ही chocolate mousse ऐवजी स्ट्रॉबेरी mousse, mango mousse असे वेगवेगळे फ्रेश फ्रूट mousse असं वेगवेगळे प्रकार करू शकता.
हो. ओके.
त्याची बेस रेसिपी तीच असेल.
Okay.
chocolate च्या ऐवजी तुम्ही वेगवेगळे फ्रूट पल्प्स किंवा फ्रूट प्युरीज वापरू शकता.
Okay. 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 So तू ह्याच्याही ऑर्डर्स घेतेस?
मी ह्याच्या पण ऑर्डर्स घेते, पण ह्याच्या ऑर्डर्स म्हणजे एकतर टेम्परेचर सेन्सिटिव्ह असतात.
ओके. हो, हो.
सो I would prefer की डन्झो वगैरे आपण नाही करू शकत.
Okay.
शक्यतो तुम्ही पर्सनली आलात किंवा ए सी गाडीतनं म्हणजे घेऊन गेलात तर सिन्स Temperature म्हणजे की उन्हाळा बघता, बाकी तर नॉर्मल.
Okay. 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 ओके. सो ह्या गोष्टी लक्षात ठेवा आणि गिरिजाला नक्की ऑर्डर द्या. Girija, thank you so much, तू माझ्या चॅनलमध्ये सहभागी झालीस आणि इतक्या छान रेसिपी दाखवल्यास त्याबद्दल.
Thank you so much Bhakti, तू म्हणजे गिव्हिंग मी that opportunity की मी माझ्या रेसिपी सगळ्यांपर्यंत पोहोचवू शकते.
येस, पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत three cheers.
Thank you.